नमस्कार मित्रांनो, मी एक दोंडाईचेकर. आपल्या खानदेशातील धुळे जिल्ह्याला पैलवानांचा जिल्हा म्हणून सुद्धा ओळखतात आणि त्यामध्ये दोंडाईच्यात मी आज आलोय ते म्हणजे बिस्मिल्ला व्यायामशाळेला. इकडे बरेच असे दिग्गज Pehelwan होऊन गेले, त्यापैकी ताराचंद Pehelwan, मुसा Pehelwan, विनोद Pehelwan, गोकुळ Pehelwan, किरण Pehelwan आणि यांनी आपल्या दोंडाईच्याचं नाव रोशन केलं.
माझे नाव किरण सुखलाल धनगर, मी इथला Pailwan आहे आणि माझ्या वस्ताद गोकुळ Pailwan.
मेरा नाम अरशद है और यहाँ से बहुत बड़े बड़े पहलवान बन के गए.
सपाट्या पण नाही मारता यायच्या मला पहिले. सपाट्या कमीत कमी मी एकदम मध्ये आज 100 नाही तर 250 सपाट्या मारतो एकदम मध्ये.
मी ताराचंद Pailwan आहे दोंडाईच्याच्या. मी 4 धाव जिल्हा चॅम्पियन बनलेलो आहे, राज्य पातळीवर खेळलेलो आहे.
बिस्मिल्ला व्यायामशाळेमध्ये जे वस्ताद होते ताराचंद Pehelwan, त्यांचा मुलगा गोकुळ Pehelwan आणि गोकुळ Pehelwan यांचा मुलगा रुपेश Pehelwan. माझ्या मागे भिंतीवर तुम्ही जर बघताय तर अक्षरशः ढाल ठेवायला जागा नाहीये आणि एक कपाट बघताय ज्याच्यात सगळीकडे ट्रॉफी आणि बक्षिसं ठेवलेत. ही दोंडाईच्यातली तीच व्यायामशाळा आहे जिकडे मोठे मोठे दिग्गज Pehelwan होऊन गेले. ही तीच माती आहे ज्या मातीमध्ये इकडच्या दिग्गज पैलवानांनी आपलं शरीर कसून दोंडाईच्याचं नाव रोशन केलंय आणि त्यामुळे दोंडाईच्याचा आणि दोंडाईच्याच्या सगळ्या गोष्टींचा आपल्याला अभिमान असायलाच पाहिजे.
चरितई सीताराम बोला जय हनुमान, चरितई सीताराम बोला जय.